नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच मोठ्या घोषणा, शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या उद्यापासून लागू. सात नोव्हेंबर शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये मोठे आंदोलन केले. त्यांच्या महाएल्गार आंदोलनामुळे दोन दिवस नागपूरमध्ये वाहतूक कोंडी झाली. याची दखल घेऊन न्यायालयाने त्यांना रस्ता मोकळा करण्याचे आदेश दिले होते. यावरून कडू यांनी न्यायालय वाहतुकीच्या कोंडीची लगेच दखल घेते, मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्येची का दखल घेत नाही अशी विचारणा केली होती. यावर न्यायालयाने परखड मत व्यक्त केले. तुम्ही शेतकऱ्यांसाठी किती न्यायालयीन लढे दिले अशी विचारणा करून कडू यांना न्यायालयाने स्पष्ट शब्दात आपली नाराजी व्यक्त केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र सरकारद्वारे चालविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांसाठी हे महत्त्वाचे आणि ता तातडीचे अपडेट आहे. महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे की योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पंधराशेच्या पुढील हप्त्यावर आता थेट गदा येणार आहे. ज्या महिलांनी अद्याप आपले ई के वाय सी पूर्ण केलेले नाही त्यांना सरकारकडून पुढील आर्थिक मदत दिली जाणार नाही. सरकारने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक अंतिम मुदत दिली आहे. त्यानंतरची त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्यासाठी एस टी महामंडळाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. एस टी महामंडळाकडून उत्पन्न वाढविण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आता एस टी महामंडळाने पेट्रोल डिझेल पंप सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपूर्वी या निर्णयाची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आता याची प्रक्रिया सुरू झाली आहे. उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्याच्या हेतूने एस टी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेवर दोनशे पन्नासपेक्षा जास्त ठिकाणी पेट्रोल पंप उभारणार आहे. व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल बरोबरच सी एन जी आणि इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट असलेले रिटेल विक्री पंप सुरू करणार आहे, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. खुल्या निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांबरोबर देशातील नव्हे तर जगभरातील इंधन विक्रीतील नामांकित कंपन्यांना इंधन विक्री केंद्र उभा करण्यासाठी निमंत्रित करण्यात येत आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी दहावी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अधिक खास ठरेल. खरे तर विद्यार्थी दहावी बोर्ड परीक्षेसाठी अहोरात्र काबाड कष्ट करतात. बोर्ड एक्झाममध्ये चांगले गुण मिळता मिळवतात. कित्येक विद्यार्थी बोर्डात प्रथम येतात, पंच्याण्णव शहाण्णव टक्के मिळवतात. मात्र यातील अनेक विद्यार्थी फक्त घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्याने इंजिनिअरिंग आणि मेडिकल फील्डला जाता येत नाही. अशा होतकरू विद्यार्थ्यांना J E J double E NEET परीक्षेची तयारी करण्याची करायची असते. मात्र पैशाअभावी त्यांना अशा परीक्षांची तयारी करता येत नाही, योग्य ती कोचिंग घेता येत नाही आणि यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान आता अशाच विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे. अशा गरीब पण होतकरू विद्यार्थ्यांचा जे डबल ई नीट परीक्षेचा खर्च आता राज्य शासन स्वतः उचलणार आहे. यासाठी दहावी झाल्यानंतर विद्यार्थ्यांची एक स्वतंत्र परीक्षा घेतली जाणार आहे. दहावीनंतर विज्ञान शाखेला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही स्वतंत्र परीक्षा राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आतापर्यंत पाच वेळा मुदतवाढ देऊनही शहरातील सव्वीस लाख तेहतीस हजार वाहनांपैकी एकोणीस लाख पंधरा हजाराहून अधिक वाहने एच एस आर पी विना धावत आहेत. आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. एकूण वाहनांच्या प पासष्ट टक्क्याहून अधिक वाहने एच एस आर पी नंबरविना फिरत आहेत. वाहनधारकांच्या दुर्लक्षामुळे H S R P number plate लावण्याचा वेग मंदावला असून तीस नोव्हेंबर नंतर एच एस आर पी विना धावणाऱ्या वाहनांवर एक हजार रुपये दंड आकारण्यात येईल असा इशारा परिवहन शाखेकडून देण्यात आला होता. परंतु वाहनांची संख्या पाहता आणखी मुदत मुदतवाढ मिळणार का हे पाहावे लागणार आहे.